नमस्कार. वरणगाव नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आज ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. Maharashtra मध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहे. जळगाव जिल्ह्यामध्येही सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतचे Election वोटिंग आहे 2 तारखेला. जळगाव जिल्ह्याचा प्रभारी म्हणून भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास दाखवला आणि प्रभारीपदाचा भार मला दिलेला आहे. त्या अनुषंगाने पूर्ण जिल्ह्याचं आम्ही नियोजनही केलं, इंटरव्ह्यूही झाल्या आणि आज प्रत्येक नगरपालिका किंवा पंचायतमध्ये जिथे जिथे शक्य तिथे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे केले. काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी युती झालेली नाही आहे. वरणगावमध्ये आमची युती होऊ शकली नाही काही कारणास्तव. भुसावळमध्ये युती झाली परंतु वरणगावमध्ये झालेली नाही आहे, म्हणून आम्ही इथे स्वबळावर ही निवडणूक लढवतो आहे. याआधी भारतीय जनता पार्टीचे इथे नगराध्यक्ष होते. पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात ही नगरपालिका राहिलेली आहे. अनेक म्हणजे ग्रामपंचायत झाल्यानंतर अचानक ती नगरपालिका केली गेली. नगरपालिका करण्यातही मीच पुढाकार घेतला होता. मीच ही नगरपालिका करून आली त्यावेळेला. आणि नगरपालिका झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये इथे निधी आला. ज्यावेळी ग्रामपंचायत होती त्यावेळची परिस्थिती जर पाहिली आपण तर बरीचशी कामंही झालेली नव्हती. मात्र नगरपालिका झाल्यानंतर प्रत्येक गल्लीबोळामध्ये रस्ते झालेले होते. पाणीपुरवठ्याची योजना त्यावेळेस मंजूर झालेली होती. आणि आज जर पाहिलं तर नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली. काही कामं नवीन नगरपालिका प्रशासनात असल्यामुळे काही कामं बाकी आहेत. पण भारतीय जनता पार्टीचं सरकार जर आलं तर या सगळ्या कामांना गती मिळू शकते. वरणगावचा मोठा प्रॉब्लेम होता पिण्याच्या पाण्याचा. जो मागच्या काळामध्ये आपण इथे नगरोत्थानमधून योजना मंजूर केली, सगळी कामं झाली. आज 4 दिवसाआड सगळ्या नगरपालिकेच्या माध्यमातून पाणी मिळत आहे. परंतु 2 दिवसापूर्वीच आम्ही ज्या 2 टाक्यांचा साठा कमी असल्यामुळे खरं 4 दिवसाचं हे पाणी येत होतं, परंतु 2 दिवसापूर्वीच त्या दोन्ही टाक्या कार्यान्वित झाल्या आहेत आणि सगळं कनेक्शन जोडून आता पूर्ण वरणगावमध्ये 2 दिवसाआड पाणी येत आहे. 2 दिवसाआड हे पाणी आलेलं आहे. हे आता पासून पुढे पूर्ण वरणगावमध्ये 2 दिवसावर पाणी येणार आहे आणि ते रेग्युलर आता ऑलरेडी 2 दिवसापासून त्याची टेस्टिंग सुरू झाली आणि 2 दिवसाच्या आड हे पाणी येतं आहे. हे प्रत्यक्ष पाणी सुरुवात झाली होती आणि हे आता कंटिन्यू राहील. पुढच्या अजून जे सगळं पूर्ण काही टाक्यांचं काम बाकी ते सगळं कंप्लीट करून रोज जे वरणगावकरांना पाणी देण्याचं सांगितलं होतं इथे सरकारच्या माध्यमातून, ते रोजचं पाणी ते वरणगावकरांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पाणी पुरवठ्याचे कामं सुरू असताना शहरामध्ये अनेक ठिकाणी खोदकामं झाली आणि झालेली रस्ते परत खोदली गेली होती. ते सगळे रस्ते रिपेअर करण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करू आणि राज्य शासन त्याला मदत करणार आहे. इतरही स्वच्छतेची कामं आहे, तीही कामं नगरपालिकेच्या माध्यमातून इथे घनकचरा व्यवस्थापनाचे प्रकल्प या माध्यमातून आम्ही उभारू नगरपालिके आणि राज्य शासनाच्या माध्यमातून घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था तिथे करू. पूर्ण शहराचं ड्रेनेज जे आहे, खरं तर ही मीटिंग जी असते, सॉरी निवडणूक जी असते ही वॉटर मीटर गटरची निवडणूक म्हटली जाते, कार्यकर्त्यांची निवडणूक असते. म्हणून ज्या भौतिक सुविधा आहे, ज्या मूलभूत सुविधा आहे लोकांच्या, त्या नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. उद्या Maharashtra चे मुख्यमंत्री हे भुसावळलाच येत आहेत. पूर्ण जिल्ह्यासाठीची सभा ही त्यांनी भुसावळला आयोजित केलेली आहे. त्यामध्ये वरणगावच्याही सगळेच नगरसेवक आणि नगर अध्यक्षाचे उमेदवार आहे हे पण तिथे हजर असतील. वरणगावच्या बाबतीतही आमचा विचार आहे की माननीय मुख्यमंत्री काहीतरी तिथे बोलू असे आम्ही त्यांचे प्रयोजन करणार आहे तिथे, परंतु ते जिल्ह्याच्या याच्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळे भुसावळ तालुक्यात आणि वरणगाव आणि भुसावळमध्ये काय त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी केलेल्या आहेत त्या तिथे त्या घोषणा करतीलच. एक मोठी जी योजना त्यांनी जी मंजूर केली आहे SRPF centre, हे आपल्या अगदी वरणगावला लागूनच आहे. वरणगावला लागून असल्यामुळे तिथे जवळपास 3500 कुटुंब तिथे नव्याने तिथे येतील. जवळपास एक नवीन गाव तिथे बसणार आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा आहे तो वरणगावला होणार आहे, वरणगावच्या बाजारपेठेला होणार आहे. SRPF सेंटरचे जे काम आता जे त्यांचं जे मूळ काम अजून बाकी आहे, फक्त त्यांची जी समन्वय समिती असते, जी देखरेख समिती आहे, त्यांच्या फक्त निवासाचं काम तिथे आता आपण सुरू केलेलं आहे. तिथे बाकी मूळ काम जे आहे त्याचं टेंडर वगैरे करणं आणि मूळ SRPF सेंटरचं काम हे अजून टेंडर व्हायचं बाकी, ते लवकरच सुरू होईल. परंतु SRPF centre सुरू झाल्यानंतर सगळ्यात मोठा फायदा हा वरणगावला होणार आहे, त्याच्या बाजारपेठेला होणार आहे. इथल्या हॉटेल व्यवस्थापन आहे, इथलं कपडा उद्योग आहे, इथल्या मार्केटची जी काही आहे त्या सगळ्यांसाठी याचा फायदा होणार आहे. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे SRPF centre इथनं गेलं होतं ते पुनश्च इथे मंजूर केलं आणि त्याच्या कामालाही त्यांनी आता मंजुरी दिली आहे. एकूणच वरणगाव आणि हा परिसर डेव्हलप व्हावा या दृष्टीने आमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे प्रयत्न करत आहे. त्याच्या माध्यमातून मी स्वतः आमदार म्हणून, मंत्री म्हणून, केंद्रातील आपल्या मंत्री आदरणीय रक्षाताई, आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे सगळेजण आम्ही वरणगावकडे लक्ष देऊन आहोत आणि इथल्या नागरिकांच्या सोयीसुविधा ज्या आहेत त्या त्यांना कशा प्राप्त होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. वरणगावकरांना आमची विनंती राहील की यावेळेस आपण मागच्या वेळेस आम्हाला काही लोकांचा सहकार्य घेऊन इथे नगराध्यक्ष बसवावा लागला होता.
म्हणजे जेव्हा पहिल्यांदा नगराध्यक्ष बसला त्यावेळेस 3 अपक्ष उमेदवार जे होते त्यांचं सहकार्य आम्ही घेतलं होतं, ते आमच्याच विचाराचे असल्यामुळे ते आम्हाला जुळले होते. नंतरही काही विरोधी पक्षांचं सहकार्य घेऊन सुनील काळे तिथे बसलेले होते. पण एकंदरीतच भाजपच्या माध्यमातून जी कामं झाली ती आणि आता नवीन कामं या माध्यमातून आम्ही सगळ्यांनाच विनंती करतो आहे की भारतीय जनता पार्टीशी आपण खंबीरपणे उभं राहावं. कारण जर इथे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आला, बहुमत आलं तरच इथे चांगल्या पद्धतीचा विकास होऊ शकतो, तरच शासन तिथे चांगल्या पद्धतीने मदत करू शकतं. नगराध्यक्ष असला तर तो शासनापर्यंत सगळ्या योजना तिथे मागवून निधी तिथे मागणी करू शकतो. म्हणून सगळ्यांनी नगराध्यक्ष आणि बहुमत भारतीय जनता पार्टीला द्यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आता बरेचसे लोक इथे रोजगारासाठी येतील वगैरे येतील.
मी तेच सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी तिकिटाची खपत वाढते ॲटोमॅटिक स्टॉप वाढतो तिथं. तुम्ही रेल्वेची जर सिस्टम पाहिली तर ती काही याच्यावर नसते की कोणत्या गावाला काय थांबावं, किती थांबा द्यावा की नाही द्यावा. तिथे तिकीट किती कटतात याच्यावर ते सगळे डिपेंड असतं. ते जर वरणगाव डेव्हलप झालं, तिथनं तिकीटं वाटप जास्त व्हायला लागले की ॲटोमॅटिक थांबे वाढतील ते. तरी आदरणीय रक्षाताई स्वतः प्रयत्न करतात या दृष्टीने, कारण हा रेल्वेचा प्रश्न म्हणजे खासदारांचा आहे, ते स्वतःही या दृष्टीने प्रयत्न करतात की इथे थांबे व्हायला पाहिजेत म्हणून.
भाऊ, सुनील काळे असंही काल म्हणाले की आपल्याकडे 2 दिवसाला पाणी येते, पण भुसावळमध्ये आमदार साहेब असून 15-15 दिवस पाणी येत नाही, असा पण आरोप तुमच्यावरती केला जातोय.
बिलकुल तिथे अमृत योजनेचं काम अजून सुरू आहे, इथलं काम कंप्लीट झालं आहे, तिथे काम सुरू आहे अजून अजून त्याला वर्ष लागेल कंप्लीट व्हायला ते काम. इथे प्रक्रियाच असते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकांना प्राधान्य दिलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. भारतीय जनता पार्टी असो का शिवसेना असो का राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सगळ्यांनी नवीन लोकं घेणे आणि त्यांना पुढे आणणं ही प्रक्रिया प्रत्येक पक्षामध्ये चाललेली असते. जोपर्यंत तुम्ही नवीन नवीन लोकांना जोडत नाही तोपर्यंत पक्ष वाढत नाही. तर ही प्रक्रिया आहे त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये
2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनिट. नवीन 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 कार्यकर्ते, नवीन नवीन पदाधिकारी आपल्या पक्षात आले, त्यांना जोडून घेणं हे महत्त्वाचा भाग आहे.
निवडून येणे हाच क्रायटेरिया पाहतो आम्ही.
पण जे जुने कार्यकर्ते आपल्यापासून दूर जात आहेत त्या संदर्भात काय?
मी तेच सांगतो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून येणे हा क्रायटेरिया बघितला जातो. शेवटी जर ती संस्था ताब्यात आणायची असली तर तिथे कोण निवडून येईल आणि मेजॉरिटी कशाने बनेल हे पाहिलं जातं. ही गोष्ट खरी आहे. काही काही ठिकाणी जे जुने काम करतात ते त्यांना तिकीट दिलं जात नाही, पण तरी शेवटी तो त्या व्यक्तीला तिकीट देऊन जर ती व्यक्ती निवडून नाही आली तर तिकीट देऊन काही उपयोग होत नाही. म्हणून तिथे ती संस्था जर ताब्यात आणायची असेल, लोकांची कामं जर व्हायची असेल तर त्या लोकांना बाजूला सारून जो निवडून येणार त्याला काम द्यावं लागतं किंवा त्याला तिकीट द्यावं लागतं, ह्याच्यात काही गैर नाही.